हा मित्रांनो, पहिलाच ब्लॉग आहे मित्रांनो, सपोर्ट करा प्लीज. हे माझं बाळ आरू. हालत खराब आहे मित्रांनो आमची आता सध्या. हो हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, घेतो घेतो, हा घेतो. रडती आता आरू. आरूला आम्ही घेतो. पाणी पिती आरू. आरू बाळ पाणी पिता आरू. धर धर, पि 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 पि. छान छान पाणी पिती बाई. जुजुमा, पाणी लय आवडतं प्यायला. बस बस झालं, बस झालं. आणखीन प्यायचं का पाणी? भावांना आमच्याकडं पोळपाट नाही, जुगाडीने जुगाडाने चालले चपाती बनवणं. जुगाड. बायको रागावलेली आहे खूप. पोळपाट नाही आणला, लाटणं नाही आणलं. कसं आहे भाऊ जुगाड? कमेंट करून सांगा भाऊ. सबस्क्राईब करा.
कशी बनली चपाती? आम्ही खरेदी करायला जाणार आहे मित्रांनो थोड्या वेळाने. तुम्हाला दाखवू काय काय खरेदी केली ते. बायकोला ही रूम काय आवडली नाही मित्रांनो. बघू पुढच्या महिन्यात परत चेंज करू आपण. ही आरू झोपली आहे इथं. किती क्यूट दिसते ना झोपताना. झाली तयार चपाती. एक चपाती झाली आहे मित्रांनो. भाजी काय करणार आहे आपण?
मुगाची डाळ.
मुगाची डाळ. ओके. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटी दाबा, कमेंट करा मित्रांनो, सपोर्ट करा थोडाफार.